लालबागच्या राजा चरणी अर्पण केलेला हा सुंदर असा सोन्याचा हार 989 ग्रॅम आणि 600 मिलीग्रॅम इतक्या वजनाचा हा हार आहे. 69 लाख आणि 27 हजार एवढी याची किंमत आहे मंडळाच्या वतीने.
तर हे बघा, 2 समय, 2 बॅट, बाईक, गदा.
45,000 रुपये अजित शाह, 2.75 वाल. 45,000 रुपये अजित शाह, 3 वाल.
गणपती बाप्पा, लालबागचा रायाचा.
बोला गणपती बाप्पा.
1,51,000 रुपये युवान, 1,51,000 रुपये युवान, 2 वाल. 1,51,000 रुपये युवान, 1,51,000 रुपये युवान, 2.75 वाल.
केल्विन आहे, त्याने ही बघा लालबागच्या रायाच्या हिला बॅट घेतलेली आहे आणि आता एकदम सिक्सर मारणार आहे. खतरनाक. लालबागचा रायाचा विजय असो. तर मंडळी, लालबागचा रायाचं विसर्जन झालं. अद्भुत असा विसर्जन सोहळा होता, तुम्ही माझ्या चॅनलवर बघितला तसं. आज आहे लालबागचा रायाचा ज्या वस्तू आल्या सोन्या चांदीच्या, त्याचा आज लिलाव आहे. मागील 2 वर्षापूर्वीच्या माझ्या लिलावाच्या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रेम दिलाय, यावर्षीही द्याल. आणि लिलावात ह्यावेळेला काय आहे ते आता पाहायला जाऊया. वेळ न दवडता आता आपण जाऊया लिलावाजवळ. लिलावात कोणत्या कोणत्या वस्तू आल्या आहेत त्या पाहूया. गेल्या वर्षी 55 लाखाचा आहार आला होता, तो गेला नाही. यावेळेला कोणत्या वस्तू आल्या आहेत? गेल्या वर्षी बॅट होती आलेली, नंतर 2 स्कूटी होत्या आलेल्या. ह्या वर्षी काय आहे? कुठचे हार आहेत, चांदीचे मोदक आहेत, नंतर चांदीचे उंदीर आहेत, सोन्या चांदीचे काही वस्तू आहेत. त्या बघूया कोणत्या कोणत्या वस्तू आहेत आणि लिलावात कोण बाजी मारताय. तर चला तर जाऊया. लालबागचा रायाचा विजय असो. लालबागचा रायाचा गेट आणि ह्या गणेश नगरीत आता आपण चाललो आहे. लालबागचा रायाच्या गणेश नगरीत चाललो आहे. समोर लिलावाचा आवाज येतोय, लिलाव सुरू झालेला आहे, लिलावाला सुरुवात झाली आहे. आणि समोर मला क्रिकेटची बॅटी यावर्षी दिसते आहे, चक्कर दिसते आहे, एक हार आहे, बघूया आता.
आरडी बोला गणपती बाप्पा. 1 लाख रुपये आरडी 2 1,01,000 रुपये बघता 2.75 वाल. 1,01,000 रुपये बघता 2.75 वाल. 1,01,000 रुपये बघता 3 वाल. बोला गणपती बाप्पा.
15,000 संदीप जाधव.
15,000 रुपये संदीप जाधव. 15,000 रुपये जाधव. 15,000 रुपये जाधव. जाधव 2.75 वाल.
लाईट्स वगैरे आहेत सगळे लावताय, लावली नाही ना लाईट?
ऑन आहे ते आता उजेड जाम आहे ना, त्यामुळे दिसत नाही, अंधारात छान दिसत.
उजेडामध्ये. हा, अच्छा, ही लालबागच्या रायाची आहे, 19,000ची LED मध्ये आहे.
चांदीचा मोदक आहे.
आकाशच्या कशी
35,000 रुपये मात्रे. 36,000 रुपये मोहित. 36,000 रुपये मोहित. या अंगठीचं वजन आहे 4 ग्राम 970 मिलीग्राम. मंडळाच्या वतीने 30,000 रुपये. मंडळाच्या वतीने 30,000 रुपये. 15,000 रुपये जाधव 2.75 वाल. 1,15,000 रुपये जाधव 2.75 वाल. 1 लाख जाधव तुमच्या पूर्ण नाव सांगा. जाधव, हो जाधव 3 वाल. बोला गणपती बाप्पा.
मोरया.
40,000 रुपये. 1,40,000 रुपये मात्रे. 1,40,000 रुपये. कुठं बसून घ्या ना तुम्ही. 1,41,000 रुपये महेंद्रगड. 1,41,000 रुपये महेंद्रगड. एक क्रिकेट बॅट अर्पण केली आहे. या बॅटची किंमत मंडळाच्या वतीने 1,000 रुपये. बोला 1,000 रुपये. 1,000 रुपये. बोला किती? हे काय 2,000. 2,000 रुपये संकेत मोगरे. 5,000 रुपये रुद्र. 5,000 रुपये रुद्र. बोला 6,000 रुपये संकेत मोगरे. 6,000 रुपये संकेत मोगरे. 11,000 रुपये युवान. 11,000 रुपये दुवान. युवान 2.75 वाल. 15,000 रुपये युवान 3 वाल. बोला गणपती बाप्पा.
मोरया.
7,40,000 रुपये. 7,40,000 रुपये. 7 लाख बोला संजू जैन 2.5 वाल. 7,71,000 रुपये संजू जैन 2.75 वाल. 7,71,000 रुपये संजू जैन 2.75 वाल. जाधव 7,71,000 रुपये संजू जैन 2.75 वाल. 7,71,000 रुपये संजू जैन 3 वाल. बोला गणपती बाप्पा.
मोरया.
लक्ष्मी कलश म्हटलं तरी चालेल. त्या कलशचं वजन आहे 1560 ग्राम, 1 किलो 560 ग्राम. मंडळाच्या वतीने 90,000 रुपये. लक्ष्मी कलश हा मंडळाच्या वतीने 90,000 रुपये. 1 लाख रुपये मनीष. 1 लाख रुपये मनीष. अजमेरा 2.75 वाल. 1,71,000 रुपये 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 अजमेरा 3 वाल. बोला गणपती बाप्पा.
मोरया.
या हाराचं वजन आहे 1 किलो 110 ग्राम, 1 किलो 110 ग्राम. मंडळाच्या वतीने 55,000 रुपये. बोला 55,000 रुपये मात्रे अडीच वाल, 85,000 रुपये मात्रे 2.75 वाल, 85,000 रुपये मात्रे 2.75 वाल, 85,000 रुपये मात्रे 2.75 वाल, 85,000 रुपये मात्रे 3 वाल. बोला गणपती बाप्पा.
मोरया.
चिराक्षा 1,07,000 रुपये मनीष, 1,08,000 रुपये चिराक्षा, 1,10,000 रुपये मनीष, 1,30,000 रुपये गौतम 2.75 वाल, 1,30,000 रुपये गौतम 2.75 वाल, 1,30,000 रुपये गौतम 2.75 वाल, 1,30,000 रुपये, 31,000 रुपये चेतन, 1,32,000 रुपये गौतम, 1,32,000 रुपये गौतम 2.75 वाल, 1,32,000 रुपये गौतम 2.75 वाल, 1,33,000 रुपये चेतन, 1,35,000 रुपये गौतम 2.75 वाल, 1,35,000 रुपये गौतम 2.75 वाल, 1,35,000 रुपये गौतम 3 वाल.
1,30,000 गौतम.
बोला गणपती बाप्पा.
मोरया.
ती लक्ष्मी मातेचं आणि सरस्वती आसनस्थ आहेत बाजूला. मंडळाच्या वतीने 25,000 रुपये. 51,000 रुपये हर्ष. 60,000 रुपये विजय. चांदीची आहे मूर्ती. 1,26,000 रुपये मोहित. 1,30,000 रुपये चेतन. 1,30,000 रुपये चेतन 2 वाल. 1,30,000 रुपये चेतन 2.5 वाल. 1,30,000 रुपये चेतन 2.5 वाल. 1,30,000 रुपये चेतन 2.75 वाल. 1,30,000 रुपये चेतन 2.75 वाल. बोला मोहित. 1,30,000 रुपये चेतन 2.75 वाल. 1,30,000 रुपये चेतन 2.75 वाल. 1,30,000 रुपये चेतन 3 वाल. बोला गणपती बाप्पा.
मोरया.
7,65,000 रुपये चेतन जोशी 2.75 वाल. 7,65,000 रुपये चेतन जोशी 2.75 वाल. 7,65,000 रुपये चेतन जोशी 3 वाल. बोला गणपती बाप्पा.
मोरया.
2.75 वाल. 29,000 रुपये रुद्र 2.75 वाल. 29,000 रुपये रुद्र 2.75 वाल. 29,000 रुपये रुद्र 3 वाल. बोला गणपती बाप्पा.
मोरया.
आणि विशेष म्हणजे मुशकाच्या समोर जो मोदक जो लाडू आहे हा असा गोलाकृती फिरतो बघा. एकूण वजन आहे या मुशकाचं 400 ग्राम. मंडळातर्फे 24,000 रुपये. मोहित 1,77,000 मोहित अडीच वाल. यतीन पाटील 2.75 वाल 1,91,000 रुपये मोहित. 1 लाख पाटील 2.75 वाल 2,10,000 रुपये यतीन पाटील 2.75 वाल 2,10,000 रुपये यतीन 2,15,000 रुपये मोहित 2,15,000 रुपये मोहित 2.75 वाल 2,15,000 रुपये मोहित 2.75 वाल 2,15,000 रुपये मोहित 3 वाल. बोला गणपती बाप्पा. 2,95,000 रुपये संतोष 3 वाल. बोला गणपती बाप्पा.
मोरया
एका भाविकाने लालबागच्या राजा चरणी गदा अर्पण केली होती. 51,000 रुपये विवान 2.75 वाल. बोला गौतम. 51,000 रुपये विवान 2.75 वाल. 51,000 रुपये विवान 3 वाल. बोला गणपती बाप्पा.
मोरया
गज लालबागच्या राजाचा गजमुख त्याच्या सोनपट्टा लालबागच्या राजाला एका भाविकाने अर्पण केलेलं होतं.
मोरया
या सोनपट्ट्याची मंडळाच्या वतीने किंमत आहे 5,000 रुपये. बोला 11,000 रुपये मनोज अशोक, 11,000 रुपये अशोक, 25,000 रुपये दावडा. बोला 26,000 रुपये संकेत मोगरे. 26 26 हो गया, 26 हो गया, 26,000 झाले. 30,000 रुपये युवान, 31,000 रुपये अशोक, 31,000 रुपये अशोक, 45,000 रुपये युवान 2.75 वाल, 42,000 रुपये युवान 2.75 वाल, 42,000 रुपये युवान 2.75 वाल, 42,000 रुपये युवान 3 वाल. बोला गणपती बाप्पा.
मोरया. भाविकांनी श्रद्धेपोटी अर्पण केलेल्या या संपूर्ण सोन्या चांदीच्या वस्तूंचा तर वजन आहे 65 ग्रॅम आणि 400 मिलीग्रॅम. 4,60,000 रुपये राजेंद्र लांजवळ. 4,60,000 रुपये राजेंद्र लांजवळ. पुढे आवाज 4,70,000 रुपये गुरव.
4,70,000.
काय सांगताय?
ठीक आहे.
4,70,000 रुपये 3 लाख 4,70,000 रुपये 3 वार गुरव. बोला गणपती बाप्पा. वजन आहे 3345 ग्रॅम, म्हणजे 3 किलो 345 ग्रॅम. आणि मंडळाच्या वतीने याची किंमत आहे 2 लाख, 2 लाख रुपये. 35,000 रुपये महेंद्रकर एक वाल, 2,35,000 रुपये महेंद्रकर 2 वाल, 2,35,000 रुपये महेंद्रकर 3 वाल. बोला गणपती बाप्पा. 1,65,000 रुपये अशोक पांडव 3 वाल. बोला गणपती बाप्पा. लालबागच्या राजाचा. 4,17,000 रुपये श्रीजा 3 वाल. बोला गणपती बाप्पा. 10,000 रुपये चौरसिया 2.5 वाल, 3,10,000 रुपये चौरसिया 3 वाल. बोला गणपती बाप्पा. मोरया. विशाल आकाराच्या दोन समया लालबागच्या राजाचरणी भाविकांनी अर्पण केलेल्या आहेत. अतिशय सुरेख आणि आकर्षक दिसणाऱ्या या मोठ्या आकाराच्या समया लालबागच्या राजाच्या चरणी भाविकांनी अर्पण केलेल्या आहेत. दोन्ही समयांची जोडी आहे, जोडी मिळून 50,000 रुपये. मंडळ रुपये सचिन, 72,000 रुपये सचिन, 75,000 रुपये नानू, 75,000 रुपये नानू एक वाल, 75,000 रुपये नानू 2 वाल, 75,000 रुपये नानू 3 वाल. बोला गणपती बाप्पा. मोरया. मोरया. विजय असो. 45,000 रुपये अक्षत एक वाल, 45,000 रुपये अक्षत 2 वाल. बोला 45,000 रुपये अक्षत
तर हे बघा, रुद्र आणि नानू आहे, बॅट घेतलेले आहेत दोन.
3 वाल. बोला गणपती बाप्पा.
गेल्या वर्षी पण बॅट घेतल्या होत्या त्यांनी, यावर्षी बॅट घेतलेली आहे, गदा घेतलेली आहे आणि दोन समय घेतलेला आहे त्यांनी.
मोरया. चांदीचा मोदक या ठिकाणी लालबागच्या राजाचरणी भाविकांनी अर्पण केलेला आहे.
आणि गेल्या वर्षी पण त्यांचा सहभाग चांगला होता, यावर्षी त्यांनी घेतलेले आहेत आणि दोन समय पण घेतलेले आहेत.
अक्षत कृपया काउंटरवर संपर्क करा.
आणि ही बॅट आहे तेव्हा बोला सचिन तेंडुलकर, सचिन तेंडुलकरला जाऊन भेटणार आहे बॅट घेऊन.
या चांदीच्या मोदकाची किंमत आहे वजन आहे 222 रुपये,
गणपती बाप्पा, लालबागचा रायाचा.
वजन आहे 222 ग्रॅम. 3 वाल. बोला गणपती बाप्पा.
नंतर RTO ला 12,099 रुपये, इन्शुरन्स 11,432 रुपये आणि इतर 3,316 रुपये, एकूण 26,847 रुपये तुम्हाला आणखी भरायला लागतील बोली लावल्याच्या नंतर. मंडळाच्या वतीने 75,000 रुपये, मंडळाच्या वतीने 75,000 रुपये. किती? अरे काय 80,000 रुपये युवान, 1 लाख जुमलेदार, 1 लाख रुपये जुमलेदार, 1,10,000 रुपये युवान, 1,10,000 रुपये युवान 2 वाल. 1 लाख, 1 लाख किती? 1,11,000 रुपये संकेत मोगरे, 1,11,000 रुपये संकेत मोगरे 2 वाल. 1,15,000 रुपये युवान 2 वाल. 1 लाख किती संकेत काय? 1,20,000 रुपये संकेत मोगरे, 1,20,000 रुपये संकेत मोगरे 2 वाल. 1,20,000 रुपये संकेत मोगरे, 1,25,000 रुपये युवान. 1,30,000 रुपये संकेत मोगरे, 1,30,000 रुपये संकेत मोगरे 2 वाल. 1,30,000 रुपये संकेत मोगरे 2.5 वाल. 1,30,000 रुपये संकेत मोगरे 2.75 वाल. 1,35,000 रुपये युवान, 1,35,000 रुपये युवान. 1,40,000 रुपये संकेत मोगरे, 1,40,000 रुपये संकेत मोगरे 2 वाल. 1,40,000 रुपये संकेत मोगरे 2.5 वाल. 1,51,000 रुपये युवान, 1,51,000 रुपये युवान 2 वाल. 1,51,000 रुपये युवान, 1,51,000 रुपये युवान 2.75 वाल. 1,51,000 रुपये युवान 2.75 वाल. 1,51,000 रुपये युवान 2.75 वाल. 1,51,000 रुपये युवान 3 वाल. बोला गणपती बाप्पा.
मोरया, मोरया,
नाव का उमेश त्याचं? पिंकी. 1,15,000 रुपये विजयकांत.
97,000 रुपये 2.75 वाल.
तर हे बघा, 2 समय, 2 बॅट, बाईक, गदा.
45,000 रुपये अजित शाह 2.75 वाल. 45,000 रुपये अजित शाह 3 वाल.
गणपती बाप्पा,
बोला गणपती बाप्पा.
मोरया.
लालबागचा राजाचा. बस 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 नानू, बस बस बस. गणपती बाप्पा, मंगलमूर्ती.
2,15,000 रुपये देसाई 2.5 वाल. 2,20,000 रुपये सनी.
कृपया थोडा बसून घ्या.
गणरायाच्या चरणी उजव्या बोटावर बाप्पाला चढवलेलं चक्र, सुदर्शन चक्र बोलू शकतो आपण त्याला. चांदीचं चक्र आहे, त्याच्यावर सोन्याचा पाण्याचा मुलामा चढवलेला आहे. आणि हे विशेष म्हणजे हे चक्र गणपती बाप्पाला शेवटच्या दिवशी चढवलं होतं. एकूण वजन आहे 950 ग्रॅम. मंडळाच्या वतीने 55,000 रुपये, 71,000 रुपये हर्ष, 1,000 रुपये RD, 3 वाल. बोला गणपती बाप्पा.
600 मिलीग्राम वजनाचा हा हार, सोन्याचा अत्यंत सुबक असा हार मंडळाच्या वतीने.
मंडळाच्या वतीने याची किंमत आहे 69,27,000 रुपये. बोला. लालबागच्या राजाचरणी अर्पण केलेला हा सुंदर असा सोन्याचा हार 989 ग्रॅम आणि 600 मिलीग्रॅम इतक्या वजनाचा हा हार आहे. 69,27,000 एवढी याची किंमत आहे मंडळाच्या वतीने. 69,31,000 रुपये राजेंद्र लांजवळ एक वॉल. बोला. 69,31,000 रुपये राजेंद्र वामन लांजवळ 2 वॉल. 69,31,000 रुपये राजेंद्र वामन लांजवळ 3 वॉल. बोला गणपती बाप्पा. करता त्यांनी लालबागच्या राजांनी विविध अशा सोन्या चांदीच्या वस्तू अर्पण करत असतात.
केल्विन आहे, त्याने ही बघा लालबागच्या राजाच्या हिला बॅट घेतलेली आहे आणि आता एकदम सिक्सर मारणार आहे.
45,000 रुपये अजित 3 वॉल.
खतरनाक.
बोला गणपती बाप्पा.
हा
आणि हा याचं नाव काय? केल्विन.
केल्विन.
पालखी निघाली राजाची, पालखी निघाली राजाची, या हो गणेश नगरात. lalbaugcha राजा माझा बसलाय नटून थाटात. अरे लालबागचा राजा माझा बसलाय नटून थाटात.
हे असे व्हिडिओ गणेश आटवे क केतनचा नारकर ब्लॉग्स हे चारी होते लिलावाच्या ठिकाणी आणि अप्रतिम असा लिलावाचा सोहळा झाला. बघितलात ना, 69 लाखाचा हार गेला आहे. आणि जे बॅट आणि घेतल्यात ना, गेल्या वर्षी त्यांनी बॅट घेतली होती, ह्या वर्षी बॅट घेतलेली आहे. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल त्यांनी सबस्क्राईब करा. लालबागचा राजाचा
विजय असो.
मोरया, लवकर या.